अमरावती जिल्ह्यातल्या ब्राह्मणवाडा थडी येथील नऊ वर्षीय बालकाचा नदीत बुडून करुण अंत. ब्राह्मणवाडा थडी येथील घटना. आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी बेपत्ता. अमरावती जिल्ह्यातल्या CHANDUR BAZAR तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी येथील पूर्णा नदीमध्ये बुडून नऊ वर्षीय बालकाचा मृत्यू झाल्याची घटना शनिवारी दुपारी घडली. आकाश लच्छू उर्फ रमेश भुसारी, वय वर्षे नऊ, राहणार करजगाव असे मृत बालकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार मृतक बालक हा त्याचे मामा रामकिशन लोखंडे याचे गावी आईसह लागूनच असलेल्या मार्कंडा दहिवाडी येथील गावी होता. शनिवारी दुपारी बारा वाजताच्या दरम्यान नदीच्या आड असलेल्या ब्राह्मणवाडा येथील पूर्णा नदीवर कपडे धुण्याकरिता आईसह नियमितपणे गेला होता. आई कपडे धुण्यात व्यस्त होती तेव्हा आकाश नदीपात्रात उतरून वाहत्या पाण्यात नियमितपणे मजा घेत होता. तेवढ्यात अनावधानाने तो पाण्याच्या ओघात वाहत गेला. आईचे लक्ष जाताच आईने त्याला वाचविण्याचा प्रयत्न केला, परंतु तो बघता बघता लांब वाहून गेला. तेव्हा आईने आरडाओरडा करीत घरातील व शेजारी यांना बोलावून आणले. तोपर्यंत आकाश हा ब्राह्मणवाडा थडी येथील ग्रामदैवत गंगामाय मंदिरचे मागे अडकला होता. त्याला गावकऱ्यांच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. त्यावेळी तो जीवित होता. त्याला उपचाराकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र ब्राह्मणवाडा थडी येथे नेण्यात आले. तेव्हा आरोग्य केंद्रामध्ये एकही वैद्यकीय अधिकारी कर्तव्यावर उपस्थित नव्हता. कर्तव्यावर एक महिला सिस्टर हजर होती. तिने कुणीही डॉक्टर उपस्थित नसल्याने मी आतमध्ये घेऊ शकत नाही असे म्हणत नकार दिला. पश्चात त्याला CHANDUR BAZAR उपजिल्हा रुग्णालयामध्ये नेले असता तेथील डॉक्टरांनी आकाशला मृत घोषित केले. तेव्हा मृतक आकाशसोबत ब्राह्मणवाडा थडी येथील पोलीस उपनिरीक्षक संजय शिंदे हे त्यांच्यासोबत होते. ब्राह्मणवाडा थडी येथील गैरहजर वैद्यकीय अधिकारी यांच्या कर्तव्यात कसूर केल्याने एका चिमुकल्या बालकाला आपल्या प्राणाला मुकावे लागले. या प्रकरणी ब्राह्मणवाडा थडी पोलिसांनी सद्य परिस्थितीमध्ये मर्ग दाखल केला असल्याची माहिती विदर्भ न्यूजला दिली. करजगाव येथील रहिवासी असलेल्या महिलेचे पतीसोबत वाद झाल्याने ती भावाकडे दोन महिन्यांपासून राहत होती. ब्राह्मणवाडा थडी येथील दोन वैद्यकीय अधिकारी या केंद्रामध्ये असून ध्वजारोहणाचा कार्यक्रम असल्याने दोन्ही डॉक्टर उपस्थित होते. डॉक्टर धम्मदीप भगत हे दीडपर्यंत उपस्थित होते, तर लसीकरणाच्या दरम्यान अपघात झालेल्या रेडवा येथील कर्मचारीची चौकशीकरिता टी एम ओचे आदेशानुसार डॉक्टर सावंत राठोड हे तीन वाजता रेडवा येथे गेले असल्याची प्राथमिक माहिती आहे. परंतु कर्तव्य सोडून चौकशी कशासाठी हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, CHANDUR BAZAR.